स्वतःच्या परवानगीशिवाय मनात विचार येऊ शकत नाही. विचार करणे तुमच्या हातात आहे. मी अस्वस्थ होईल असा विचार मी करणार नाही. मुनीकडे काहीही नसताना जीवन सुखी आहे. परिस्थिती तुमच्या हातात नाही, मनस्थिती तुमच्या हातात आहे, असे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन अमळनेर येथील रत्नप्रवाह प्रवचनमालेत प्रवचनकार रत्नसुंदर सुरीश्वरजी मसा यांनी केले. ते 14वे पुष्प गुंफताना बोलत होते. या प्रसंगी प्रवचन प्रभाविका श्री संवेगनिधी श्रीजी मसा उपस्थित होत्या. जीवन जगताना आम्हाला भरपूर शक्ती दे या विषयावर बोलताना power of selection, power of rejection, power of protection, power of correction आणि पॉवर ऑफ अफेक्शन या पाच महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितल्या. खासदार झाल्यानंतर प्रथमच स्मिताताई वाघ यांचे अमळनेरमध्ये आगमन झाल्यानंतर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केले. यावेळी पैलाड ते स्वर्गीय उदय वाघ यांच्या स्मारकापर्यंत त्यांची ओपन जीपमधून मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी त्यांच्यावर जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई अनिल पाटील, बाजार समिती सभापती अशोक पाटील, बाळासाहेब पाटील यांच्यासह महायुतीचे शेकडो कार्यकर्ते या स्वागत यात्रेत सहभागी झाले होते. पाहुयात. अमळनेर शहरातील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी अक्षरपूजन करण्यात आले. शाळेच्या प्रवेशद्वारावर मुलांचे औक्षण करून विद्यार्थ्यांवर पुष्पवर्षाव करून त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर पूर्व प्राथमिक विभागातील प्ले ग्रुप व नर्सरीच्या मुलांकडून अक्षरपूजन व सरस्वती पूजन करण्यात आले. चोपडा तालुक्यातील हातेड बुद्रुक येथील तरुण परीक्षित गुलाबराव सनेर हा PSIची परीक्षा पास झाल्याबद्दल त्याची मामाच्या गावात अर्थात शिरूर येथे घोड्यावर मिरवणूक काढण्यात आली व त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी जयवंतराव पाटील, DYSP Sunil Nandwalkar, panchayat समितीचे माजी सभापती श्याम अहिरे, महेंद्र काका पाटील, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक विजयसिंह पवार हे उपस्थित होते. नीट परीक्षा प्रक्रियेत लाखो विद्यार्थ्यांवर झालेल्या अन्यायाबाबत अमळनेर तालुक्यातील नीटच्या विद्यार्थ्यांनी तहसील कार्यालयावर धडक देत तहसीलदार यांना निवेदन देऊन विद्यार्थी व पालकांच्या भावना शासनापर्यंत पोहोचण्याची मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष श्याम पाटील यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी निवेदन दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, अमळनेर अर्बन बँक संचालक रणजित शिंदे, नीट परीक्षार्थी युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. टोकरे कोळीचे दाखले मिळावे यासाठी अमळनेर प्रांत कार्यालयावर भव्य बिऱ्हाड मोर्चा काढून तीव्र ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा अमळनेर कोळी समाज पंच मंडळाचे अध्यक्ष मधुकर सोनवणे व चोपडा महर्षी वाल्मिकी जमात मंडळाचे तालुका संपर्क प्रमुख जगन्नाथ बाविस्कर यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिला आहे.
घर मालक गावाला गेल्याची संधी शोधत चोरट्यांनी तालुक्यात 4 ठिकाणी घरफोडी करून सुमारे 7.25 लाख रुपयांचे दागिने, मोटरसायकल, लॅपटॉप व रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेल्याने तालुक्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अमळनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रशिक्षणासाठी रजेवर गेले आहेत. त्यांचा पदभार पारोळा येथील पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना देण्यात आला होता. मात्र तेही सुट्टीवर गेल्याने चोरट्यांनी हात साफ करण्याची संधी साधली आहे. 2 दिवसांपूर्वी 4 दुकाने फोडण्यात आली होती. त्यानंतर धुपी, मुंदडानगर व विद्यानगर भागात चोरट्यांनी 4 घरे फोडली आहेत. तालुक्यातील धुपी येथील सुभाष श्रीराम जाधव यांनी शेतातील कपाशी, दादर आणि हरभरा विकून आलेले तसेच पशुखाद्य व्यवसायातील 5 लाख रुपये लांबवले आहेत. चोरी झाली तेव्हा ते नाशिक येथे गेले होते. सुभाष जाधव यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक भैयासाहेब देशमुख करीत आहेत. अमळनेर शहरातील मुंदडा नगरमधील रहिवाशी नरेंद्र प्रकाश सूर्यवंशी यांच्या घरातून अज्ञात चोरट्याने 69,200 रुपयांचा मुद्देमाल चोरीस नेला आहे. त्यांची सेवानिवृत्तीची रक्कम व शेतीमालाची रक्कम घरातील कपाटात ठेवून 11 रोजी सायंकाळी 6 वाजता मूळ गावी खवशी येथे गेले होते. पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल संतोष पवार करीत आहेत. संत सखाराम महाराजनगरमधील हुकुमचंद शांताराम पाटील यांच्या घरात देखील चोरी झाली असून अज्ञात चोरट्याने घरातील 30,000 रुपये रोख, 20,000 रुपयांचा लॅपटॉप, 4,000 रुपयांचा मोबाईल, 50,000 रुपयांची गळ्यातील सोन्याची चेन, 25,000 रुपयांच्या सोन्याच्या अंगठ्या, 6,000 रुपयांच्या चांदीच्या मूर्त्या, पासबुक, ATM card, कार्यालयीन कागदपत्रे चोरून नेली. तेथील रहिवासी विजय वाडेकर यांची बाहेर लावलेली 20,000 रुपये किमतीची मोटरसायकल क्रमांक MH 19 BN 0082 असा एकूण 1,55,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. घटनेचे वृत्त कळताच DYSP Sunil Nandwalkar, police उपनिरीक्षक भैयासाहेब देशमुख, पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक अक्षदा इंगळे, संजय बोरसे, सिद्धांत शिसोदे यांनी भेटी देऊन पंचनामे केले. जळगावहून श्वान पथक, ठसेतज्ञ, पोलीस उपनिरीक्षक सचिन डोंगरे यांना पाचारण करण्यात आले होते. शहरात रोज होणाऱ्या घरफोडींमुळे नागरिकांत घबराहट निर्माण झाली आहे. सर्व घरफोडी मालक बाहेरगावी गेल्यानंतर झाल्या असल्याने नागरिकांनी बाहेर जाताना शेजारी व इतरांना सांगून जावे, मौल्यवान वस्तू सुरक्षित स्थळी किंवा सोबत घेऊन जावे असे आवाहन DYSP Sunil Nandwalkar यांनी केले आहे.